नमस्कार मैत्रिणींनो, रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण शेतात आलेलो आहे. बघा, छान हरभऱ्याची भाजी मला इथं दिसली आहे, तर चला म्हटलं आपल्यासाठी व्हिडिओ बनवूया. तर आज मी ही छान भाजी घेणार आहे. आपण याची छान भाजी बनवू. तुम्ही देखील अशा पद्धतीनं ही भाजी बनवा, खूपच टेस्टी भाजी होते. चला तर आता आपण ही भाजी खुडून घेऊया. मस्तच भाजी आहे. चला तर मैत्रिणींनो, आता आपण ही हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. तर ही छान अशी कवळी भाजी आपल्याला आणायची आहे. याला आंब देखील आलेली असली पाहिजे, म्हणजेच ही आंबट झालेली पाहिजे. आणि याला बघून घ्या, एखाद्या वेळेस काय होतं, वातावरणामध्ये बदल होतो आणि यावर आळ्या मोवा पडू शकतो. तर हे बघूनच घ्यायचं. आपण हे छान झटकून वगैरे घ्यायची आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही ही धुवून घेऊ शकता. तर एक पाण्याने ही छान मोकळं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये भाजी घालून व्यवस्थित धुवून घ्यायची. चला तर आता आपण ही बनवून घेऊया. तर आता मी ही धुवून घेते. चला तर आता आपण हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते बघूया. इकडे मी ओली हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. ही मी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही धुवून नाही घेतली तरी चालेल, पण बघून घ्या त्यावरती काही आळी वगैरे असेल तर ते काळजीपूर्वक आपण ते बघायचे आहे. आणि वाटलं तरच तुम्ही ती धुवून घेऊ शकता. आणि इकडे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, या आपण छान असं जाडसरच बारीक करून घेणार आहोत. चला तर आता आपण इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. या भाजीला देखील आपल्याला कमीच तेल वापरायचं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये मसाल्याचा वापर न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. म्हणजे आपली अगदी जुन्या पद्धतीने जशी भाजी बनवायची बायका, अगदी सेम तशीच चव येईल. पूर्वीच्या काळी आमच्या गावाकडे आमच्या सासूबाई, आजी या छान अशी भाजी बनवायच्या, तर तेव्हा देखील आम्हाला ती खूप आवडायची. पण आता शक्यतो आपल्याला ही मिळत नाही, पण मला ही गावाकडे मिळाली म्हणून मी आता आणली आहे. तर म्हटलं चला आता आपण हरभऱ्याची भाजी बनवून दाखवूया. मस्त तेल तापलेलं आहे, यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली आहे. आता आपण यामध्ये जिरे घालूया. यामध्येच आपण लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ही देखील घालून घेऊया. छान परतून घ्यायची आहे.
मसाला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. याला 4 ते 5 मिनिट छान परतून घ्यायची आहे. भाजी छान परतून झालेली आहे. इकडे मी थोड्याशा भाजीच्या काड्या घेतलेल्या आहे ना, तर त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून आपण हे छान मिक्स करून घेतलेले आहे. याला आपल्याला 2 मिनिट छान वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही यामध्ये आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट किंवा बेसन पीठ घालू शकता, पण मी ही अशी साधीच करणार आहे. चला तर आता आपण 2 मिनिट वाफ घेऊन घेऊ. चला तर मैत्रिणींनो, आपली भाजी ही तयार झालेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही भाजी वर्षातून एकदाच आपल्याला मिळते. ही शक्यतो जानेवारीमध्ये आलेली असते. पूर्वीच्या काही बायका ही भाजी वाळवून आणि ही वर्षभर साठवून ठेवायचे. तर अशी ही बहुगुणी भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान आणि टेस्टी होते. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.